राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. थोडासा आवाज बदललेला असेल, तब्येत डाऊन आहे म्हणून, त्याबद्दल सॉरी. पण मी गेल्या 2 दिवसापासून एक गोष्ट नक्की सांगतोय की मनोज जारांगे पाटील ज्या गोष्टींसाठी, ज्या कामासाठी हे उपोषण करत होते, आंदोलन करत होते, ती गोष्ट त्यांना मिळाली नाही हे जरांगे पाटलांनाही माहिती आहे. मग तरी पण देखील त्यांनी उपोषण का सोडलं आणि इतक्या घाईमध्ये ते मुंबईतून बाहेर का पडले? मी 2 दिवसापासून जे सांगत होतो ते आता अनेक प्रसारमाध्यमांवरती देखील त्याच गोष्टी बोलल्या जाऊ लागल्यात. अनेक मोठमोठे विधितज्ञ ज्याला कायद्याचं नॉलेज आहे त्यांचं देखील हेच म्हणणं आहे की सरकारने फक्त तोंडाला पानं पुसायचं काम केलेलं आहे. आपण सुरुवातीपासून ना ज्या वेळेला 27 तारखेला हे सगळे मराठ्याचं वादळ अंतरवाली सराटीतून निघालं, ते मुंबईपर्यंत पोहोचलं आणि 2 तारखेला रात्री पूर्णपणे मुंबई खाली केली. इथपर्यंत ना आपण टप्प्याटप्पावाईज तुम्हाला समजावून सांगूया ना की प्रॉब्लेम काय झाला आहे आणि विषय कुठं अडकला आहे. 27 तारखेला जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून निघाले, त्यांना शिवनेरी मार्गातून ते मुंबईला पोहोचले, परंतु त्या रस्त्यामधून त्यांना अनेक समर्थकांचा पाठिंबा मिळत गेला, गर्दी वाढत गेली आणि जे जरांगे पाटील रात्री आझाद मैदानावरती पोहोचणार होते ते दुसऱ्या दिवशी 10:30 वाजता पोहोचले, म्हणजे जवळपास 12-13 तास उशिरा पोहोचले. आणि 12-13 तास उशिरा पोहोचण्याचं कारण म्हणजे त्यांच्या समर्थकांनी किंवा मराठा समाजाचे जे आंदोलन करणारे आहेत किंवा त्यांना समर्थन देणारे आहेत या लोकांच्या प्रेमामुळे त्यांना सगळ्यांचा आशीर्वाद घेत सगळ्यांना भेटीगाठी करत मुंबईपर्यंत आले. त्यामुळं 12 ते 13 तास त्यांना उशीर लागला. बघा आता ज्या दिवशी ते मुंबईमध्ये आले 29 तारखेला, 29, 30, 31 3 दिवस गणपतीचे होते. त्यामुळं मुंबईमध्ये बहुतांश दक्षिण मुंबईमध्ये सुट्टीच्या दिवशी पूर्णपणे शुकशुकाट असतो, खाली असतं, कारण सगळे कॉर्पोरेट ऑफिसेस आणि शेअर मार्केटचे बाजार, हायकोर्ट वगैरे या सगळ्या गोष्टी असल्यामुळे सुट्टीच्या दिवशी तिकडे जास्त काही फरक नाही पडत. आणि नेमकं सरकारनं याच गोष्टीचा अंदाज घेतला आणि मराठ्यांना मुंबईमध्ये येऊ दिलं. जर त्यांना अडवायचं असतं, त्यांनी ठरवलं होतं की मराठ्यांना मुंबईमध्ये पाय देखील ठेवू देणार नाही, आमचे पोलीस बघून घेतील वगैरे देवेंद्र फडणवीस बोलले होते. मग अचानक असं काय झालं की मराठ्यांना सगळ्यांना आतमध्ये येऊ दिलं. आता मराठी अंतरवाली सराटीतून लाखोंच्या संख्येने निघालेत, हे काय सरकार बघत नाही का, नव्हतं का? तर याचा उत्तर आहे की ते बघत होते. त्यांनी जाणीवपूर्वक मराठ्यांना मुंबईमध्ये येऊ दिलं. शुक्रवार, शनिवार, रविवार, लक्षात घ्या, तारखावाईज तुम्हाला मी सांगतो, हे तिन्ही दिवस सुट्ट्यांच्या असल्या कारणामुळे मराठा समाजाला किंवा जे आंदोलन करते होते त्यांना जास्त मुंबई माहीतच नाही पडली. त्यांना वाटलं की आम्ही जे करतोय तेच मुंबई आहे. परंतु सोमवारी ज्या पद्धतीनं ऑफिसेस सुरू झाले आणि जेवढे लोक यायला लागले कामावरती वगैरे, त्याच्यानंतर सरकारनं त्या ठिकाणी डाव खेळला. जे 2-3 दिवसापासून मुंबईमध्ये आंदोलक पसरले होते, आल्यानंतर त्यांनी बघितलं की ज्या पद्धतीनं त्यांना पाणी मिळू दिलं नाही, दुकानं सगळी बंद ठेवली, खाण्यापिण्याची सगळी दुकानं बंद ठेवली. आणि त्याच्यानंतर मग सरकारनं ज्यावेळेला मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की आमच्या पोरांना जर असा असा तुम्ही त्रास दिला तर आमच्या गावाखेड्यातनं जेवणाचे वाहनाचे वाहनं येतील, आणि आलेही. या सगळ्या प्रकरणामध्ये एक गोष्ट चांगली झाली, महाराष्ट्रासोबत पूर्ण भारताला ही गोष्ट दाखवून दिली की मराठी एकत्र आल्यानंतर काय करू शकतात. परंतु नेहमीप्रमाणे युद्ध जर आपण जिंकतो, परंतु ज्यावेळेला तह होतो त्या तहामध्ये वारंवार आपला दगा फटका होतो, ते देखील इथं झालं. सरकारनं काय केलं की 2-3 दिवस ना मराठ्यांना मोकळीक दिली, तुम्हाला जसं वागायचं जसं करायचं तसं करा. मराठे बेफाम सुटले. CSMT स्टेशनवरती पूर्णपणे ते हलगी वाजवत राहिले, ट्रेनमधून प्लॅटफॉर्मवरती कबड्डी खेळायला लागले. त्यांना जे मनाला येईल त्यांनी करू दिलं आणि सरकारनं ते करू दिलं, जाणीवपूर्वक करू दिलं. मी तुम्हाला सांगतो, ते थांबवू शकले असते पण जाणीवपूर्वक करून दिलं. त्याच्यानंतर सोमवारी सरकारनं त्या ठिकाणी डाव टाकला, शातीर डाव टाकला. ते म्हणजे असं की हे आंदोलन नैतिकतापूर्ण नाही आहे, नैतिकता शून्य आहे, हे आंदोलक किती अराजकता पसरवणार आहेत, या पद्धतीसाठी काही लोकं पेरली. ती महिला एक आली समोर, तिनं सांगितलं की माझे कपडे ओढले, माझ्यावरती वाईट नजरेने माझ्याकडे बघत होते, 10-15 जण एकत्र आले आणि घोळका करायला लागले. ही व्यक्ती समोर आली. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांवरती बातम्या यायला लागल्या की ST बसमध्ये मारहाण झाली, इथं तसं झालं, असं झालं, तसं झालं, मराठीने हे केलं, मराठीने ते केलं, जेणेकरून पूर्ण महाराष्ट्रातला एक वर्ग असाच विचार करेल की हे मराठे आंदोलन करण्यासाठी तिथं आलेले नाही आहेत, तर हे अराजकता माजवण्यासाठी तिथं आलेले आहेत. मराठ्यांनी सोमवारी हद्द केली. हद्द केली म्हणजे स्वतः जजचीच गाडी अडवली. आणि हे जरी करमणूक म्हणून जरी पोरं करत असली तरी याचा गंभीर परिणाम काय झाला ते आपल्याला पुढे बघायला मिळेल. म्हणजे काही पोरांचे व्हिडिओ व्हायरल झालेले की आपले <laughs> मराठा आंदोलक रस्त्यावरनं येणारे ते बाईकवाले पोरं आहेत, त्यांना थांबून त्यांचं लायसन्स विचारायला लागले, तुझं लायसन्स दाखव. हे जरी करमणुकीचा भाग जरी असला तरी या गोष्टीचा गंभीर स्वरूप न्यायालयामध्ये पोहोचलं. मला वाटते तो एक शर्मा नावाचा कोणतरी परप्रांतीय व्यक्ती आहे, त्यांनी आणि सदावर्तींनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली की मराठा आरक्षण बेकायदेशीर आहे, मराठा आंदोलक हे नैतिकतापूर्ण आंदोलन करत नाही आहेत, ते लोकांना लायसन्स विचारतायत, ते रस्त्यांवरती कबड्डी खेळतायत, त्यांनी पूर्ण CSMT station कब्जा केल्यासारखं केलं आहे, ते तिथं काही करतायत वगैरे. आणि या सगळ्या गोष्टी दुसरी गोष्ट फरक पडली ती जजची गाडी अडवली, त्यामुळं स्वतः जज बिघडले, त्याच्यामुळं चिडले की ते बोलले की माझी स्वतःची आमची गाडी जर अडवणार असतील तर हे मराठा आंदोलक रस्त्यावरती किती काय काय करू शकत असतील. आणि त्याच्यामुळं त्यांनी पोलिसांना आदेश दिले की जर मनोज जरांगे पाटलांकडे कुठल्याही प्रकारचं कायदेशीर परवानगी नसेल तर तात्काळ मैदान खाली करावं, किंवा मैदान तर नंतर खाली करा सांगितलं, परंतु मुंबईतले दक्षिण मुंबईतले जे रस्ते आहेत ते तात्काळ खाली करा, नाहीतर मला स्वतः रस्त्यावरती उतरावं लागेल, हे न्यायमूर्तीने सांगितलं.
नंतर वेळ वाढवून भेटली. दुसऱ्या दिवशी मनोज जरांगे पाटलांना बेकायदेशीरपणे तुम्ही आंदोलन करताय आणि तात्काळ तुम्ही आझाद मैदान हे खाली करावं या पद्धतीचं तुम्ही त्यांना पत्र दिलं जरांगे पाटलांना. या वेळेला सगळी परिस्थिती बदलून गेली. दोन पॉसिबिलिटी आहेत तिथं बघा, दोन शक्यता अशा आहेत की एकतर मनोज जरांगे पाटलांना ही गोष्ट समजली की आपल्याला जे आंदोलन करण्याची परवानगी दिली होती ती 29 तारखेला सकाळी 10 ते रात्री 6 वाजेपर्यंत दिली होती. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा आपल्याला 30 तारखेला परवानगी दिली होती, परंतु शनिवार रविवार आपल्याला परवानगी दिली नव्हती. आणि त्याच्यामुळं जे कोर्टाने निरीक्षण केलं होतं की जर बेकायदेशीर आंदोलन असेल तर तात्काळ आझाद मैदान खाली करावं, ज्यांना आपण परवानगी दिलेली आहे त्यांना त्यांचा अधिकार बाधित होणार नाही या गोष्टीचं लक्ष पोलिसांनी घ्यावं. आता याच्यामध्ये काय झालं होतं माहिती आहे का, 2 तारखेला पोलिसांना एका बाजूने आदेश दिलेले की तुम्ही दक्षिण मुंबईचे तात्काळ रस्ते खाली करा, नाहीतर मी स्वतः रस्त्यावरती उतरेल, न्यायाधीश बोलले. दुसऱ्या बाजूला दक्षिण मुंबईमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावरती मराठा आंदोलक पसरले होते. जर समजा त्या ठिकाणी संध्याकाळपर्यंत आणि एका बाजूला पोलीस देखील जरांगे पाटलांना सांगत होते की आझाद मैदान खाली करा, समजा त्या दिवशीच आझाद मैदान खाली केलं नसतं आणि मराठा आंदोलक रस्त्यावरनं गेले नसते तर ज्यावेळेला माने शिंदे वकील लावले गेले आणि माने शिंदे वकिलांनी वानखेडे स्टेडियम मागितलं, परंतु ऑलरेडी इतक्या पुढे निघून गेलेले हे सगळं प्रकरण, त्याच्यामुळे जज कुठल्याही परिस्थितीमध्ये ऐकायला तयारच नव्हते. त्याच्यानंतर जजने सांगितले की आपण दुसऱ्या दिवशी तुम्हाला निर्णय देऊ, परंतु परिस्थिती इथं चिघळत चालली होती. ज्या पद्धतीनं पोलिसांचे खबरी सगळ्या बाजूला पसरले असतात त्या पद्धतीनं मनोज जरांगेंची माणसं आजूबाजूच्या आंदोलनकर्त्यांमध्ये पसरली होती. कोण काय विचार करतोय, कोण कशा पद्धतीचा विचार करतोय, प्लॅनिंग काय केलंय कोणी, असं या सगळ्या गोष्टी समजून घेत होते. आणि तुम्ही कितीही म्हणा, सत्य हे कधी लपत नसतं. तुम्ही कितीही म्हणा, आंदोलकांमध्ये अराजकता पसरवणारे काही लोक मिसळले होते, जे जाणीवपूर्वक काही ना काहीतरी षडयंत्र करण्याच्या तयारीमध्ये होते. ही गोष्ट जरांगे पाटलांपर्यंत पोहोचली. जर समजा 2 तारखेला रात्री हे सगळं थांबलं नसतं, हे पुन्हा कंटिन्यू सुरू राहिलं असतं आणि तिसऱ्या 3 तारखेचा निर्णयाची वाट बघितली असती, एकतर समजा विरोधामध्ये निर्णय लागला असता तर मनोज जरांगे पाटलांना असंख्य मराठ्यांसोबत मुंबई खाली करावी लागली असती, हताश होत कुठल्याही गोष्टीचं न मिळवता. दुसरी गोष्ट, जर खाली केली नसती तर इथं आणखी एक मोठा दगाफटका झाला असता, ती म्हणजे की असंख्य मराठे दक्षिण मुंबईच्या रस्त्यांवरती आंदोलन करत होते. एका बाजूला न्यायालयाने सांगितलेलं की पोलिसांना तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये हे दक्षिण मुंबईचे रस्ते पूर्णपणे खाली करा. या ठिकाणी पोलिसांनी बळाचा वापर केला असता आणि जर बळाचा वापर केला असता तर मोठ्या प्रमाणामध्ये दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली असती, सगळ्या ठिकाणी अराजकता पसरली असती आणि जे षडयंत्र करून बसले होते, जे वाट बघत होते, ते फार मोठा काहीतरी त्या ठिकाणी घडलं असतं. आपल्याला त्या आझाद मैदानावरचा एक एक अनुभव फार वाईट आहे.
पाठीमागच्या वेळेला त्या मुस्लिम समाजाच्या आंदोलकांनी त्यावेळेला काय काय केलं होतं रजा अकादमीच्या मोर्चाच्या वेळेला, हे आपण बघितलेलं आहे. आणि ती परिस्थिती पुन्हा होऊ नये, जर असं झालं असतं तर असंख्य मराठ्यांवरती गुन्हे दाखल झाले असते. ही मनोज जरांगे पाटलांची सगळ्यात मोठी कामगिरी ही होती की त्यांनी सुखरूप प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तीला मुंबईच्या बाहेर काढलं. हे चॅलेंज होतं मनोज जरांगेंच्या समोर. म्हणजे मनोज जरांगेंना माहिती होतं की हे आंदोलन चिघळलेले, आपल्या हाताबाहेर गेलेले, त्याच्यामुळं या आंदोलकांना सेफ, जे मराठा समाजाचे आंदोलक होते या पोरांना सेफ मुंबईच्या बाहेर काढणं प्राथमिकता होती जरांगेची. आणि त्याच वेळेला कपटी सरकारने डाव टाकला. जरांगेंना एक GR दाखवला. GR फार भला मोठा आहे. GR आपल्याला फार तर एका पानाचा हवा होता, परंतु त्यांनी तुम्ही जेवला का विचारल्यानंतर ते सगळी माहिती सांगितली. तुम्हाला जेवायला भाजी आवडते, तुम्हाला हे असं, तुम्ही भाजी खाल्ले की असं, हे सगळ्या गोष्टी सांगितल्या. एक्झाम्पल सांगितलं तुम्हाला फक्त. म्हणजे एका पानाच्या GRची आपल्याला गरज होती, त्यांनी 3 पानाचा GR बनवला. वाचण्यामध्ये वेळ जावा. जरांगे पाटलांना कुठल्याही पद्धतीनं हे आंदोलन बिघडू द्यायचं नव्हतं. आणि जर त्या ठिकाणी पोलिसांनी बळाचा वापर केला असता तर मोठ्या प्रमाणामध्ये मराठा आंदोलकांची नाचक्की झाली असती, डाग लागला असता मराठा आंदोलकांवरती. कारण 58 मूक मोर्चे काढलेत लाखोंच्या संख्येने. 5 सेकंदाच्या आतमध्ये ॲम्ब्युलन्सला रस्ता मोकळा करून देणारे हे मराठेत. या मराठ्यांवरती दंगलीचे गुन्हे दाखल झाले असते, या मराठ्यांवरती पोलिसांवरती हात उचलल्याचे गुन्हे दाखल झाले असते, काही झालं असतं, काही घडलं असतं. त्याच्यामुळे जे मिळेल ते पदरात पाडावं आणि तात्काळ मुंबईतून आपल्या मराठ्यांना सुखरूप बाहेर काढावं, हे एकमेव जरांगेंच्या पुढं मेन त्यांचं ध्येय होतं. त्यामुळं ज्या पद्धतीनं सरकारने पण त्या ठिकाणी डोकं लावलं, सातारचे राजे शिवेंद्रराजे भोसले जे मंत्री पण आहेत, त्यांना त्या उपसमितीमध्ये होते ते, आणि त्यांना त्या चर्चेसाठी पाठवलं, जेणेकरून मराठा समाजाला जे थोडंसं सहानुभूती आहे राजे घराण्याबद्दल, छत्रपती घराण्याबद्दल, ती त्या ठिकाणी मिळावी आणि एक विश्वासार्हता मिळावी की नाही राजे आपल्यासोबत आहेत म्हणजे आपल्यासोबत दगाफटका होणार नाही. हा गेम खेळला आणि GR काढला. आता GRमध्ये फसवा GR आहे हे कायदेतज्ञ सांगतायत. आता आपण कायदेतज्ञ नाही आहेत ना, इतर लोक कायदेतज्ञ आहेत, पण ज्यांनी अभ्यास केला आहे त्यांचं ऐकणं तरी आपलं कर्तव्य आहे. काय GR फसवा आहे खोटा आहे हे सगळं आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगूया. परंतु ज्या गोष्टींसाठी मनोज जरांगे उपोषणाला बसलेले, आरक्षणाला बसलेले, ते हातात न पडता मनोज जरांगेंनी आरक्षण आटोपतं घेतलं, त्याच्या पाठीमागे ही सगळी कारणं आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटलांच्या हातामध्ये सरकारची नाडी होती, व्यसन होतं सरकारचं, त्यांना पाहिजे तसं ते वाकवू शकले असते सरकारला. इतकं सगळं असताना देखील सगळं सोडून मनोज जरांगेंना ऑटोमॅटिक अचानक मुंबई सोडावी लागली. ह्याचं दुसरं कारण काय तुम्हाला वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.